काही क्षण असे, काही क्षण तसे. कोट्यवधी रुपयांची दौलत देऊनही सुखाचा एक क्षण बाजारात मिळत नसतो. त्यासाठी संपत्ती नाही तर माणुसकी आणि माणसं कमवावी लागतात. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असे नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकेच कमावून जतन करणे महत्त्वाचे आहे. मग पैसा असो की माणसं. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम असते. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करतात. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. संधी आणि सूर्योदय दोन्ही एक समस्या आहे. उशिरा जाणे होणाऱ्यांच्या नशिबी दोन्ही नसतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कित्येक क्षण असे येतात की वाटेत संपवून टाकावे आता सारे. एकदाच बंद करावा श्वास नि संपवून टाकावेत सारे संशयाचे वारे. दूर लोटावा अविश्वासाचा चंद्र आणि फुंकून द्यावेत मुखवट्यातले तारे. कित्येक क्षण असे येतात की अनोळखी वाटतात सगळे चेहरे. सांगावे आपले गाऱ्हाणे कोणाला, जेव्हा आपलेच होतात बर्फ, बधीर, बहिरे. कित्येक क्षण असे येतात की समजत नाही काय वाईट काय बरे. निराशेचे कल्लोळ मनात आटून जातात इच्छेचे झरे. कशासाठी जगायचे? इथेच कोणाचेही काही नाही खरे, पण एखादा क्षण असाही येतो की उठून ताठ उभे राहतात ढासळणारे. पारंबीचे दोरही जिद्दीने सावरतात. कधी कधी वटवृक्ष सारखे कोसळणारे वृक्ष पहा. असा एखादा क्षणिक स्पर्श शांत करतो मन तळमळणारे. असा एखादा क्षणिक शब्द तोलून धरतो अवघे आयुष्य डळमळणारे. अशाच एखाद्या क्षणाकरता जगतात माणसं विसरून सारे. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धरणे करणे योग्य.
बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. या जगात आपले स्वतःचे असे काहीच नाही. जे काही आहे आपले आपल्या जवळ आहे. ती आपली तात्पुरती ठेव आहे. दगडात एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधीच बदलत नाही. देण्यासारखा दुसरा धर्म नाही, शांतीसारखं तप नाही, संतोषासारखं सुख नाही, तृष्णेसारखा रोग नाही. दया हे सद्गुणांचं माहेर आहे. सर्व धर्मांचं पोषण दयारूपी नदीच्या पात्रावरच होत असतं. म्हणून जीवनात जीव असेपर्यंत दयेची कास सोडू नका. दुःख भोगल्यानंतरच आपणाला सुखाची किंमत कळते. दुःखानं होरपळून निघालेला माणूस हा अति अधिक संवेदनशील होतो. त्याच्या मनोवृत्तीला सुखाची तीव्रतेने आस लागते. तहानेने व्याकुळ झालेल्या माणसाला पाण्याच्या पहिल्या घोटाची चव अमृततुल्य भासते. तसेच दुःखाने भाजलेल्या व्यक्तीला सुखाच्या शीतलतेचं मोल समजतं. प्रत्येक आनंदाच्या क्षणाबरोबर त्रासाचे अनेक क्षण असतात. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यातील उत्तम क्षणांवरून त्यांची किंमत ठरते. आपल्या व्यस्त आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद मिळवता आला पाहिजे. जीवन आपल्याला दररोज एक नवीन संधी देत असते. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळत नाही. नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्या नजरेला हवी असते. शब्द मोफत असतात, पण त्यांचा वापर त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. भावना या शब्दापेक्षा नजरेला जास्त स्पष्ट कळतात. फक्त वाचण्याची कला आपल्याला अवगत पाहिजे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सगळं आपलंच होत गेलं असतं तर गमवायची भीती आणि मिळवायची किंमत कधीच समजली नसती. उगवत्या सूर्याची सकाळी जेवढी आतुरतेने वाट पाहिली जाते तेवढाच त्याचा दुपारी तिरस्कार केला जातो. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुमची किंमत तेव्हाच होते जेव्हा तुमची गरज असते. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपाशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत येऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे.
आपल्या जिवलग व्यक्तींच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सर तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारचे छान छान आणि मनाला लाग मनाला पटतील आणि जीवनात काहीतरी त्याचा आपल्याला उपयोग होईल असे विचार ऐकण्यासाठी, काही क्षण असे काही क्षण तसे अशा प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.